कसं आहे, आमचं काय शेत वाहत नाही, माझ्या लेकाच्या मेहनतीवर सगळं झालं आहे. आमची एवढी आता हे चार कुटुंब खूप पोचते, माझ्या लेकाच्या जीवावर सगळं आहे काय. आणि इथून पुढे मी माझ्या नातवाना असं चांगलं चालवावा, हां माझा आशीर्वाद माझ्या लेकाच्या पाठीशी असावा, माझ्या लेकानं चांगलं असंच माझ्या लेकाचं चांगलं इथनं पुढं व्हावं, एवढी माझी अपेक्षा आहे बघा.
माऊलीचा आशीर्वाद आहे. माऊली माऊली.
मला.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
अ, नमस्कार, न्यूज शाहीमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आज राधानगरी तालुक्यामधील तारळे, कसबा तारळे या ठिकाणी आलो आहोत. अ, या ठिकाणी याचं कारण असं आहे की प्रति पंढरपूर अ, जे नंदवाळला असं संबोधलं जातं, त्या ठिकाणी सतरा तारखेला जी पायी दिंडी आहे, आषाढी पायी दिंडी आहे, त्या ठिकाणी चांदीचा रथ ऐवजी लाकडाचा रथ अ, यावर्षी सजवणार आहेत. आणि हा लाकडाचा रथ अ, कसबा तारळे सुतार जे राजाराम काका आहेत त्यांनी बनवलेला आहे. आता आपण त्यांच्याकडून अनुभव घेऊया की हा रथ बनवताना त्यांना किती मेहनत करावी लागली किंवा त्यांचा अनुभव कसा आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
अ, हा अ, ज्यावेळी रथ बनवून तयार झालेला आहे किंवा आता दोन दिवसात बन बनणार आहे, तुम्हाला कसा अनुभव वाटतो किंवा काय या पाठीमागील मेहनत कशी आहे तुमची?
अं, गेली दोन महिने आम्ही आता ह्या रथाच्या ह्याच्यासाठी आम्ही दोन महिने झालं आम्ही आता अं, हे काम चालू आहे माझं. <clears throat> सुरुवातीला जरा म्हणजे आम्हाला अं, मी सुरुवातीला जे काम हे घेतलं, मला ज्यावेळी काम मिळालं, हे हा रथ म्हणजे कोल्हापूरचं ट्रस्ट आहे, तिकडून मला हे अं, मा- माझ्या भाच्याचा मित्र आहे, त्यांच्याकडून मला हे अं, काम मिळालं. मग काम मिळाल्यानंतर मी काय केलं, तिथे त्यांच्याकडे गेलो, तिथे जाऊन वगैरे सगळे मापं वगैरे घेतलीत आणि हे केलं, म्हणजे काम कसं करायचं काय करायचं जाऊन त्यांच्यावर सगळं डिस्कस केलं. त्यानंतर मी परत इकडं आलो. त्यानंतर थोडा वेळ गेला, मी ते लाकूड वगैरे आणायला यायला त्याला थोडा वेळ लागला. त्यांनी ट्रॉली वगैरे माझ्या इकडं आणून सोडली आणि परत मग लाकूड वगैरे सगळं बेंचावरनं सगळं कटिंग करून आणून हे करून मी काम चालू केले. काम चालू केल्यानंतर मग आमचा काय म्हणजे व्यवहार ठरलेला नव्हता, तरीसुद्धा आम्ही ते मी काम चालू केलं. देवाचं काम आहे म्हटलं तर म्हटलं काय मग पैशाचं इकडं तिकडं हे होईल अशा हिशोबानं आम्ही ते काम चालू केलं. काम चालू केल्यानंतर मग परत आम्ही आळंदीला गेलो. त्यांच्या ट्रस्टचे ते पवार म्हणून आहेत, त्यांना घेऊन आम्ही आळंदीला गेलो. आळंदीसनं तिकडं जाऊन परत तिथं सगळं मेजरमेंट वगैरे घेऊन आलो. तिथं कसा रथ बनवला आहे, काय बनवला आहे त्याची सगळी आम्ही मी सगळी माहिती घेतली तिथं. तिथून आल्यानंतर तिकडून आल्यानंतर मग इथं काम चालू केलं. काम चालू केल्यानंतर मग मला इथे हिचं जे ज्याच्यावरती जे कार्विंग जे डिझाईन जे झाले ते मला बाहेर कोल्हापूर किंवा इकडे इचलकरंजी ह्या साईडला घेऊन ते जाऊन बाहेरनं करून आणायला लागणार होतं. त्यासाठी मग माझ्या डोक्यात एक विचार आला की ज्यांना आता आपण हे काम तर करतोय, आपल्याला हे एवढं बाहेर हे करून घेऊन जाण्यापेक्षा तर आपण स्वतःच एखादी ही म्हणजे जर कार्विंगची जर मशिनरी घेतली तर ते आपल्याला भविष्यात हे पुढं आपल्याला अशी कामं मिळतील आणि आपण मशीन घ्यायचं असा एक माझ्या डोक्यात विचार आला. मग त्यानंतर मी एक निर्णय घेतला. मग हे काम चालू झालं. त्यानंतर मला मग मी बँकेत वगैरे जाऊन आपल्या गुडळेश्वर, आमच्या इथं गुडाळमध्ये गुडळेश्वर नागरिक सहकार पतसंस्था आहे, त्या पतसंस्थेकडे मी प्रपोज केलं. त्यानंतर मला तिकडून त्यांच्यामार्फत मला लोन मिळालं आणि लोन एक पंधरा लाखाचं लोन करून मी एक नवीन ही मशिनरी पंधरा लाखाची मशिनरी मी या कामासाठी, खास ह्या कामासाठी, आणि माऊलींच्या कृपेनं मला हे काम म्हणजे त्यांनी मग ते करून देणार होते कार्विंग, ते काय त्यांना झालं नाही. मग त्याने मला परत माझ्याकडेच ते मला म्हणले ते तुमचं तुम्ही सगळं करून द्या. त्यासाठी मग मी हा निर्णय घेतला की आपण मशीन घ्यायची आणि जाऊन मग मी पुण्याला जाऊन मशीन खरेदी केली आणि मशीन आणली आणि हे काम चालू केलं. गेले आता दोन महिने हे काम चालू आहे. काम आता बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण झाले. एक दोन चार दिवसात आता हे काम पूर्ण होईल. त्यानंतर वरचं कळसाचं काम आहे ते आता ते आणून इथं कळसाचं आणून ते इथं बसवणार. कळस बसवून मग इथून तिकडं ते कोल्हापूरला ह्या रथ परत ते जाणार तिकडे घेऊन. आपल्या इथं गावात एक कार्यक्रम करणार, इथं पूजनाचा एक कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम करून मा तिकडं कोल्हापूरला हे पालखी घेऊन रवाना होईल.
आठवी शाळा सोडली आणि आठवी शाळा सोडल्यानंतर त्यानं मुंबईत एक तीन वर्षे हे कामाचं का हे घेतली, कला घेतली. तिथून आला कोल्हापुरात आला. कोल्हापुरात एक सात वर्षे काम तिथं केलं आमच्या मुलगीच्या सासऱ्यापाशी. तिथून ते शिकून त्याने कला घेऊन त्यानं पैशाची अपेक्षा केली नाही आणि त्यामुळं त्याचं शिक्षण असं मोहरं चांगलं वाढत जे गेलं ते माझ्या लेकाची प्रगती होत गेली. माझ्या लेकाला कामं आली. त्यानं खूप म्हणजे त्यानं हातावर कामं करून कष्ट केले.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.